म्हणतोय नदीच्या पैलाडी जाऊचा, बघूया. पाणी तर कमी हा, तर तुमका दाखवतोय जाऊन पैलाडी. तर मित्रांनो, मी Vaibhav Rane एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आता आता मी इलय नदीवर, ताडपत्री आणि कपडे धुवचे होते, ताडपत्री आणि पुढे ठेवून इलय. चला तर मग तुमका आमची नदी आणि कपडे तिकडे ताडपत्री सुकत बिकत घातलेला दाखवतोय. नदीचा पुढचा पलीकडे पण तुमका जाऊन दाखवतोय आणि गवळदो खया तो पण दाखवतोय. रविवारी गवळदो हा. चला तर मग बघूया. तर हे बघा, ही समोर दिसता ती नदी हा आणि इकडे जी वाट गेली हा ती गवळदेक गेली हा. हे बघा इकडे समोर इकडे ह्यो गवळदो होतलो, तो व्हिडिओ तुमका भेटतच माझ्या चॅनलला. चला तर मग बघूया. ही बघा, ही समोर नदी हा. इकडे इकडे समोर तिकडे गणपती विसर्जन होता आणि इकडे कपडे बिपडे धुतात. तर आम्ही इले होता असे दुपारचे. हे बघा, ही ताडपत्री मगाशी धुवून सुकत घातले. पाण्यात गेले ते ना गेले, त्याच्यामुळे काय मोबाईल काय हातात धरू भेटलो नाही, त्याच्यामुळे म्हटलं पाण्यातून बाहेर येऊया आणि नंतर व्हिडिओ काढूया. तो अमो तिकडे कपडे धुता. दिलेला खास म्हणजे ताडपत्री धुवू. भाता बिता कापून झाली, आता ताडपत्री धुवून ठेवू कवी ना. बघा ही नदी आहे अशी. ऊन बघा किती लागतं आता. इकडे ताडपत्री आणि सुकत घातलेली आहे. अमो तिकडे काहीतरी कपडे धुता. म्हणतोय नदीच्या पैलाडी जाऊचा, बघूया. पाणी तर कमी हा, तर तुमका दाखवतोय जाऊन पैलाडी.
ह्या बघा, इकडे आम्ही तिकडे समोर दिसता तिकडे आम्ही आंघोळ करता उन्हाळ्यात, म्हणजे आताच रव्यावर सकाळी थंड पाणी हा. हे बघा, ही आमची नदी हा. चला तर मग दाखवते तुमका. नदीच्या पहिल्याडी जायचा होता म्हणून पलीकडे, तर बघूया जातंय आता. हे बघा, ह्यो इकडे बांध घातलेलो असो, त्या दगडावर जाऊ जमता काय बघतोय. पाण्यात ना जाते, दगडावर पडलंय तर मोबाईल सकट मी पण खाली जाईन. हा बघा, ह्या पाणी असा. बघा, मी चाललंय आता. ह्या पाणी आहे इकडे. लाटा बघा कसे वाहतात ते. ही बघा, ही नदी आहे समोर दिसता ती पूर्ण. ही नदी इली आहे ती आमच्या इकडे कुर्ली घोणसरी इकडनं इली आहे. बघू शकतास. त्या पलीकडे आता आता काय पाणी जास्त नाही हा, काय चालत होतं पाणी काय कमी आहे. जेव्हा गणपती विसर्जन असतं तेव्हा पाणी जास्त असतं, आता काय पाणी जास्त नाही आहे, कमी प्रमाणात पाणी आहे. हे बघा, बघू शकता तिकडे सगळी झाडात झाडं आहोत. हे बघा, हे सगळी झाडात झाडं आहोत. आणि समोर तिकडे नदी आहे. ही बघा, ही नदी आहे. इकडची ही समोरची ही झाडकट दिसतं ना, इकडे गवळदो असता वरती, तुमका दाखवतोय तिकडे. हे बघा, इकडे समोर दिसता तिकडे गवळदो असता, रविवारी गवळदो हा.
तर मग जाते आता नदीच्या पलीकडे इल्लय तर तिथं पाठी जाते परत. हे बघा पाणी बघा किती आता शेवाळ आहे इकडे, बोळबोळच सगळा झाला. हे बघा खाली शेवाळ आहे इकडे नदी, त्यामुळे पाय जरा जपून जाऊचं लागतं. हे बघा इकडे समोरनं जाते त्या बांधावरनं इल्लय त्या बांधावरनं. चला तर मग जाऊया नदीच्या पलीकडे इल्लय तसून पाठी जाऊया नदीच्या तिकडे. ताडपत्रे पण सुकले असतील, ते पण आता घरात घेऊन जाऊया. बघा इकडे समोर मगाशी बोलले त्या रव्यावर जायचं म्हणजे आंघोळीच आमच्या ह्या तिकडे. बघा आपल्या कसं हिरवळ बघूक भेटताय बघा, मस्त वाटतं हिरवळ. आता घराक झाला सगळा. चला तर मग जाऊया आता घराक. आता घराक तर बघू शकताच तुम्ही, हे बघा नदीवर इलाव आम्ही घराक आता. तर व्हिडिओ कसं वाटलो तो नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय.